मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रामध्ये काही तथाकथित लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना टार्गेट करून स्वतःची घरं भरली. काही तथाकथित लोक अशी आहेत की जी लोक फक्त घाणेरड्या वृत्तीने आणि सडलेल्या भावनेने महाराष्ट्रातल्या इथल्या प्रस्थापित नेत्यांना, ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, जाणीवपूर्वक टार्गेट करतात, त्यांच्या मनातील सूड भावना व्यक्त करतात. म्हणजे जी लोक मुंबईमध्ये इतर राज्यातून पोट भरायला आली, तो मोहित कंबोज असेल, सोमय्या असेल, मुंबईनं घाणेरड्या वृत्तीनं ते टार्गेट करण्याचं काम करतात. आणि नेमकं शेवटी होतं काय, ही सगळी मंडळी नंतर इतर नेत्यांना टार्गेट करून स्वतःचं घाणेरडं राजकारण साध्य करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ही लोक महाराष्ट्रावर आपल्या घाणेरड्या राजकारणानं इथल्या नेत्यांना बदनाम करतात, त्यावेळेस इथल्या नेत्यांना फार बरं वाटतं, फार वाटतं. पण मला एक प्रश्न कळत नाही, ही लोक जाणीवपूर्वक महाराष्ट्रातल्या नेत्यांना बदनाम करत असताना महाराष्ट्रातले मात्र सगळे नेते, सर्व पक्षीय नेते ह्या प्र परप्रांतीय लोकांचे जे काही शब्द असतात टार्गेटवर, भले त्यांच्या पाठीमागे तो राष्ट्रीय पक्ष जरी असला तरी या लोकांची दादागिरी का सहन करायची? त्या किरीट सोमय्या संदर्भात किंवा फडणवीसांच्या फार जवळचा आहे अशी कुजबूज आहे. खरं तर असली विकृत मंडळी ही कुणाचीच नसतात, ती फक्त पैशासाठी असतात, स्वतःची पोटं भरण्यासाठी असतात. तीस तीस मोठी मोठी कंत्राट जर या व्यक्तीकडं असतील आणि हा व्यक्ती तरी सुद्धा म्हणजे बेकायदेशीर पद्धतीने पद्धत पदाचा गैरवापर करून ही लोक जर मोठी मोठी कंत्राटं घेत असतील आणि मोठी कंत्राटं घेऊन सुद्धा सत्ताधारी नेते त्यालाच पाठीशी घालत असतील, माझा डायरेक्ट संबंध नाही जर तो म्हणला तर सगळे मूग गिळून गप्प बसत असतील, तर म्हणजे हा किती विकृतपणा आहे, हलकटपणा आहे किंवा सोयीनं एखादं राजकारण करायचं किंवा त्या पद्धतीनं त्या नजरेने बघायचं, असं जर महाराष्ट्रात होत असेल, सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या नेत्यांनी, जनतेने किंवा ज्यांना करिअर करायचंय राजकारणामध्ये, हे घाणेरड्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी अपयशी ठरतील. दुसरी महत्वाची गोष्ट, मुंबईमध्ये जर मराठी माणसांना कामं मिळत नसतील, मराठी कॉन्ट्रॅक्टर्सना कामं मिळत नसतील आणि हा बाहेरचा माणूस येऊन जर तो कंत्राट घेत असेल, ताब्यात त्या ठिकाणी त्याच्या त्याच्या सोयीनं त्याच्या त्याच्या परीनं मिळवत असेल, ही माझ्या दृष्टिकोनातून तरी प्रचंड आश्चर्यकारक बाब बाब आहे. कारण ही माणसं महाराष्ट्राच्या जीवावर मोठी होतात, पण ही माणसं महाराष्ट्राला त्या ठिकाणी बदनाम करून स्वतःची पोट भरतात, पण महाराष्ट्राची होऊ शकत नाहीत. मागे तुम्ही किरीट सोमय्याचं प्रकरण बघितलं, अडीच वर्ष महाविकास आघाडी सत्तेवर होती, ह्या किरीट सोमय्याचं थोबाडाला कुलूपच लावलेलं नव्हतं. E D C B I, E D C B I, E D C B I याच पद्धतीच्या कॅसेट किरीट सोमय्या वाजवायचा, विसरू नका. आता कुठल्या बिळात जाऊन बसला होता तो मोहित कंबोज नावाचं ते दाढीवालं. इथल्या नेत्यांबद्दल मी कुठल्याही एका पक्षाचं बोलत नाही, भाजपच्या नेत्यांचं सुद्धा ह्या परप्रांतीय बाहेरच्या लोकांनी त्या ठिकाणी नामोहरण केलंय, खच्चीकरण केलंय, म्हणजे त्यांची पात्रता सुद्धा स्थानिकांची ठेवली नाही आणि हा देवा भाऊला उचलून घेतो. एवढा हा जर कंबोज त्या ठिकाणी मोठा असेल तर म्हणजे हे सगळे एकमेकांना पाठीशी घालतात का, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. बांधवांनो, त्या कंबोजनी कंबोजची काही माहिती आता महाराष्ट्रासमोर येते. मी सुद्धा एक कॉन्ट्रॅक्टर आहे, गव्हर्नमेंटची आपण कामं बघत असतो. कामं बघत असताना काही माहिती जर आपण समजून घेतली समजा, तर तो कंबो कंबोज नावाचा व्यक्ती तीस एस आर एची कंत्राट जर देवाभाऊंच्या आशीर्वादानं, सरकारच्या आशीर्वादानं हे जर मिळवत असतील, एक मिळालं आपण समजू शकतो, तीस मिळणं म्हणजे एकोणतीस आपल्या स्थानिक कॉन कॉन्ट्रॅक्टरला ह्या सगळ्या गोष्टीपासून बाजूला सारण्याचा हा सगळा प्रकार आहे. म्हणजे याचा अर्थ काय, ही सगळी भाजपवाली मंडळी बाहेरच्या परप्रांतीय लोकांना, मी म्हणणार नाही की बाहेरच्यांना काम देऊ नका, ज्याला मिळेल त्याला मिळेल, तो प्रश्नच नाही, परंतु एखाद्याला तीस तीस महत्वाची कोट्यवधी रुपयाची कामं ज्यावेळेस मिळतात, वर सोशल मीडियावर जी अंधभक्तांच्या टोळ्या आहेत ना ती कमी होतील, कारण हे लोक कामात तरी बिझी होतील आणि एखादी भूमिका मांडली किंवा एखादी मत मांडलं कमीत कमी लोक ते ऐकतील, स्वीकारतील आणि त्या पद्धतीनं त्या या सगळ्या गोष्टी होतील. बहुतांश परिस्थितीमध्ये अंधभक्त पेक्षा हे जे बाहेरचे महाराष्ट्राला लुटायला आलेली जी लोक आहेत त्यांच्यापासून फार मोठा धोका आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी काय कंबोजचा विरोधक नाही, सोमय्याचा मला देणं घेणं नाही. त्यांनी घाणेरडं बोलल्यानंतर आपण त्यांच्या विरोधात घाणेरडं बोलणार, त्यांच्या एवढं घाणेरडं नसलं बोललं तरी त्यांना त्यांची अवकात त्यांना त्यांची अवकात दाखवून देणं आपलं काम आहे. माझी चर्चा ही मराठी माणसांबद्दल आहे. तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, तो महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी त्यांनी जागं राहिलं पाहिजे. आज काय परिस्थिती हो? आज महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. दुर्दैव बघा, आठ दहा आमदार आता हे म्हणजे पिढ्यानं पिढ्या जरी ही परप्रांतीय इथं राहत असले, आज ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घुसले, मंत्री झाले. ही गोष्ट सहन करण्या एवढी सोपी नाहीये. आणि मग ही माणसं जर तुमचा महाराष्ट्र सुद्धा गिळायला लागत असतील, माझी ही चर्चा त्या विषयावर आहे. कुठे मराठी माणूस? मराठी माणूस सध्या कुठेही दिसायला तयार नाही. मराठी माणसाचे रोजगार पळवले, मराठी माणसाचं राजकारण पळवलं, मराठी माणसाचे दुकान उद्योग व्यवसाय पळवले, मराठी माणसाच्या सोसायट्या सुद्धा आता त्यांच्या म्हणजे इथल्या जागा घेणार आणि त्यांनी बिल्डिंग बांधल्या समजा बिल्डरनी, तर तिथं जर समजा एक पन्नास फ्लॅट आहेत आणि दहा वीस फ्लॅट जर किंवा तीस फ्लॅट जर ह्या गुजरात्या मारवाड्यांनी इतर बाहेरच्या लोकांनी घेतले, तर बाग बाहेर उर्वरित राहिलेल्या तीस फ्लॅटला मराठी माणसाला